कर्जमाफीसाठी बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत, मोर्चा करत आहेत. तुम्ही भाजप आमदारांच्या पत्नी आहेत, तुम्ही बच्चू कडूंचं स्वागत केलेलं आहे, कसं पाहता?
बच्चू भाऊंकडे पूर्ण आपला सर्वांचा पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे एक ते खरोखर जनतेचे नेते आहे आणि ज्यांना पण समाजामध्ये खरोखर गरज असते, मग ते अपंग असो, दिव्यांग असो, त्यांच्या ते नेहमी पाठीशी उभे असतात आणि शेतकऱ्यांसाठी ती हे मोर्चा काढतात आहे. तेव्हा मला असं वाटलं की हे माझं कर्तव्य आहे की आपण त्यांचं स्वागत करावं. नक्कीच मी भाजप आमदारांची मिसेस आहे, पण माझं स्वतःचं सुद्धा एक स्वतंत्र मत आहे आणि मी सुद्धा लहानपणापासून सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे. त्याच्यामुळे मला मनाला वाटलं की मी बच्चू भाऊंचं, कारण अगदी माझ्या मतदार आमच्या मतदारसंघाच्या शेजारून ते जातात आहे आणि प्रश्न हा शेतकऱ्यांचा आहे आणि मला वाटतं की नेहमीच आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न हा ऐरणीचा प्रश्न राहिलेला आहे. इथे आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून या जिल्ह्याला ओळखलं जातं आणि मला नक्कीच अपेक्षा आहे की बीजेपी सरकार तर शेतकऱ्यांसाठी नक्कीच योग्य ते निर्णय घेतील, चांगलं काय ते करणारच आहे. लवकरच त्यांची हे पण होईल, कर्जमाफी पण होईल, ही पण माझी अपेक्षा आहे. पण बच्चू भाऊंचं मी एक आपले वैयक्तिक संबंध म्हणून आणि शेतकऱ्यांसाठी असलेलं आंदोलन म्हणून याच्यासाठी मी आपलं समर्थन दाखवायसाठी इथे आलेली आहे.
तुमचे आमदार पती आहेत, त्यांना तुम्ही सांगणार आहात की सरकारकडे की मांडावा शेतकऱ्यांची कर्जमाफी, बच्चू कडूंचा हा मोर्चा जातोय?
मला असं वाटतं की मला सांगायची गरजच पडणार नाही, कारण की देवाभाऊ म्हणजे आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी हे स्वतःच शेतकऱ्यांबद्दल फार नेहमी विचार करत असतात आणि त्यांचे निर्णय हे शेतकऱ्यांना फायद्याचेच असतात आणि आता पण ते शेतकऱ्यांसाठी काय योग्य निर्णय घेता येईल याच्यासाठी सरकारची पूर्ण वाटचाल चालू आहे. विधानसभेत सुद्धा काही ना काही आता अधिवेशन चालू आहे सध्या आणि त्या या निमित्ताने सर्वच आमदार लोक आपल्या शेतकऱ्यांसाठी मुद्दे मांडत आहे आणि त्यांची पत्नी म्हणून आणि ते स्वतः पण शेतकरी पुत्र आहे, स्वतः शेतकरी आहे, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा शेतकऱ्यांचे लवकरात लवकर प्रश्न सुटावे हे एक महाराष्ट्राची एक सर्वसामान्य जनता आणि महिला म्हणून माझी सुद्धा इच्छा आहे.
नक्कीच.